चल समीकरण पाहिलं होतं, आधी पाहिले. आता जे गणित दिले ते पुस्तकाच्या बाहेरचं थोडं मनानं दिले, त्याला सिमिलर असं दिले. कोणतं दिले सांगा? चार
चार एक्स वजा सात बरोबर आहे नऊ.
बरोबर नऊ.
नऊ.
आता याच्यामध्ये आपल्याला एक्स ची किंमत काढायची. या दोन्ही बाजू समान आहेत, तुम्हाला सांगितलंय. मग आता या उणे सातला काय करावं लागेल आपल्याला?
अधिक सात.
का काढून टाकावं लागेल, त्याच्यासाठी अधिक सात करायचे. म्हणून चार एक्स वजा सात अधिक सात बरोबर आहे नऊ अधिक सात. संपलं. सात सात कटले.
कटले.
चार एक्स बरोबर आहे सोळा. आता चार परत गुणाकारात आहे, गणित केलेत आपण, आहेत का? दोन्ही बाजूला भागाकारात. पुढची स्टेप करा वाटल्यास चार एक्स भागिले चार बरोबर आहे सोळा भागिले चार. चार चार कटले, चार एक चार, चार चौक सोळा.
कटले. सोळा.
एक्स ची किंमत किती आली? चार.
सो.
संपलं.
पाच यम उणे चार बरोबर एक. पाच यम उणे चार अधिक चार बरोबर एक अधिक चार बरोबर पाच यम बरोबर पाच. आता आपण याला भाग देणार आहोत.
त्या चार चारला कटव, चार चारला कटव. हा, असं कटवायचं, कटलेत पण असं कटवायचं, दाखवायचं. हा,
पाच यम पाच एके पाच, पाच एके पाच.
तिकडल्या पाचला कटव आणि एम थोडा मोठा काढी चल. आता काढीच राहू दे, पण पाच मोठा झालाय आणि एम छोटा झालाय.
छोटा. यम बरोबर आहे एक.
उत्तर किती आलं? एम बरोबर आहे एक.
एक.
वजा आठ बरोबर सतरा. पाच यक्स वजा आठ. इथं आज उणे होतं म्हणून इथं अधिक केलं.
वजा आहे आठ बरोबर सतरा.
आठ बरोबर आठ प्लस सतरा.
चल चल चल, बरोबर आहे, चल.
आठ प्लस सतरा. पाच यक्स बरोबर
ते आठ उणे प्लस आठ उणे आठ कटले. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवत चला, आठ कटवण्यासाठीच केले आपण.
कटले.
हां, बरोबर आहे.
बरोबर पाच यक्स बरोबर आहे आठ आठ सतरा, आठ सतरा पंचवीस.
आपल्याला भागाकार करायचा आता. पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस. एक्स बरोबर पंचवीस पाच.